धसांनी घेतली धनंजय मुंडे यांची भेट. धस मुंडे यांच्या भेटीनंतर धनंजय देशमुख यांनी घेतली अंतरवाली सराटीत जरांगे यांची भेट, दोघांमध्ये चर्चा. आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या भेटीनंतर धनंजय देशमुख यांनी आज दिनांक चौदा रोजी शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास मनोज जरांगे यांची अंतरवाली सराटी इथं जाऊन भेट घेतली आहे. या दोघांमध्ये धस मुंडे भेटीबाबत चर्चा झाली आहे. या भेटीनंतर जरांगे यांनी धस यांच्यावर चांगलाच संताप व्यक्त केलाय. धस यांनी सर्वात मोठा दगा दिला असून एवढ्या लवकर ते गुडघे टेकतील असं वाटलं नव्हतं, असं जरांगे यांनी म्हटलंय. तर मी जरांगे यांच्याशी संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत चर्चा करण्यासाठी अंतरवाली इथं आल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. दरम्यान धस यांच्या मुंडे भेटीच्या प्रतिक्रियेनंतरच यांच्या भेटीबाबत बोलणं होईल असं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय.
दादा, तुम्ही अंतरवालीमध्ये भेट घेण्यासाठी आलेला आहात, काय सांगणार?
दादांची तब्येत अ, काल बरी नव्हती म्हणून मी भेटायला येत होतो आणि आज दुपारी यायचं होतं मला, अ, तर कामाने काम होतं म्हणून उशीर झाला. आता दादांशी चर्चा करणार आहे मी केस संदर्भात.
सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतलेली आहे, काय काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्या त्याविषयी ते प्रतिक्रिया देतील आणि त्यांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर मग आपण त्यावर बोलणं उचित आहे. आता मी दादांशी चर्चा करण्यासाठी, दादांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. त्यांच्याशी माझी चर्चा होईल या केस संदर्भात, अ, तपास कुठपर्यंत आला आहे, अ, पुढं काय करावं लागणार आहे, काय भूमिका घ्यावी लागणार आहे, या संदर्भात मी त्यांच्याशी चर्चा करणार.
तुम्हाला धमक्या धमक्या येत असल्याचं सध्या तुम्ही सांगताय, काय नेमकं माहिती?
अ, आरोपीला सुनावणीच्या दरम्यान आरोपीला ज्यावेळेस आणतात कोर्टात, अ, त्यावेळेस कोर्टाच्या समोर, पोलीस स्टेशनच्या समोर एक असे काही लोक आहेत तिथं की ते अ, आरोपीला समर्थन करताना दिसत आहेत आणि जे पीडित कुटुंब आहे त्याला एक अ, दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की त्या आरोपींसोबत आम्ही आहोत. यातूनच अ, स्पष्टीकरण होतंय, पुढे स्पष्ट होतंय की यांना कुठेतरी आम्हाला भीती दाखवायची आहे.
ठीक.
ओके.
सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं. यांना तिरस्कारच आहे मराठ्यांचा. ह्या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वार करायची होती. जर सुरेश धस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्याने.
कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश धसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन?
अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे म्हणून. गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धस अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टिकीन. या अण्णा सगळे असलेच आहे का काय नो?
त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे, पण ही जी भेट होती ती पारिवारिक होती.
काय मोठाडपणा सांगायला बाबा.
स्वतः सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिलं.
पारिवारिकला चुलते पुतणे काय उगते? हा, पारिवारिक भेटी चुल चुलते पुतणे आहेत. पारिवारिक भेट माणसं मारून टाकलेत कचाकची धन. आणि मग ते तिथले झणकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणी, ते ढुंगण हलून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तो विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी, गोड बोलून नारळ कापून नेणे. हे तर कोणीच केलं नसेल आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत. त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला मग. हे जर सत्य असेल तर, हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आहेत. आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वासघातकी या मराठ्याने माणूस नाही बघितला. पण मी आहे ना, या राजकारणा फातकारणावर आम्ही कुठे विश्वास ठेवतो? पठ्ठ्या आहे ना, कोणाची बी आवलाद येऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी, कोणी पण येऊ दे, कसले हरामखोर आवलाद उभे राहू दे. राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवताय काय? सुट्टी नाही. चलो धन्यवाद, बघतो काय काय ती.